नमस्कार, स्वागत आहे तुमचं मोहक रेसिपीज आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. आज आपण खास पितृपक्षामध्ये केल्या जाणाऱ्या भाज्या करणार आहोत. अवघ्या अर्ध्या तासामध्ये आपण ह्या 6 भाज्या करणार आहोत. तसेच ह्या भाज्या करण्यासाठी आपण खूप जास्त भांड्यांचाही वापर करणार नाही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या सर्व भाज्या करण्यासाठी आपल्याला एक हिरवं वाटण तयार करावं लागणार आहे. त्यासाठी इथे 10 ते 12 हिरव्या मिरच्या, 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा जिरे, थोडीशी कोथिंबीर, 7 ते 8 कढीपत्त्याची पाने मिक्सरच्या एका छोट्या भांड्यामध्ये घालून एकदम बारीक असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. हिरवं वाटण तयार करून झाल्यानंतर अळूची वडी करून घेऊया. त्यासाठी इथे एका भांड्यामध्ये 1 वाटी बेसन पीठ, ओवा, हळद, हिंग यामधील 1 चमचा हिरवं वाटण घालून घेऊया व थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून किंचितसं सैलसर असं पीठ बनवून घेऊया. इथे मी 8 ते 10 अळूची पाने स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. ही गावठी अळूची छोटी पाने आहेत, त्यामुळे ही अळूची वडी खाताना अजिबातही घशामध्ये खवखवत नाही. आता या पानाच्या पाठीमागच्या बाजूला सर्व बाजूने बेसनपीठ लावून घेऊया. त्याचप्रकारे इथे दुसरं पानही उलट दिशेने ठेवून घेतलेलं आहे. अशा प्रकारे इथे मी 5 ते 6 पानांना बेसनपीठ लावून घेतलेलं आहे. आपल्याला ही अळूवडी खूप जास्त जाड करायची नाही. अळूवडी खूप जास्त जाड केली तर तिला शिजायला खूप जास्त वेळ लागतो. या वडीमध्ये 5 ते 6 अळूची पाने घातल्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला ही अळूवडी फोल्ड करून घ्यायची आहे व अशा प्रकारे एक रोल तयार करायचा आहे. रोल सुटू नये म्हणून थोडंसं पीठही लावून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे इथे मी 2 अळूचे रोल तयार करून घेतलेले आहेत. आता ज्या प्लेटमध्ये आपण अळूवड्या व इतर भाज्या वाफवून घेणार आहोत त्या प्लेटला थोडंसं तेल लावून घेऊया. त्यानंतर यावरती 2 अळूचे रोल घालून ठेवून घेऊया. तसेच इथे मी एक मूठ भरून गवारी स्वच्छ धुवून त्याचे शेंडे तोडून घेतलेले आहेत, तीही यावरती ठेवून घेऊया. तसेच इथे एक कारलं स्वच्छ धुवून छोटे छोटे तुकड्यांमध्ये कट करून घेतलेलं आहे. त्यामधील बियाही पूर्णपणे काढून घेतलेल्या आहेत व 5 मिनिटांपूर्वी थोडीशी हळद व मीठ लावून ठेवलेलं होतं. यामधील पाणी चांगलं पिळून काढून घेऊया. इथे या वाटीमध्येच हे कारल्याचे काप मी शिजत घालणार आहे. तसेच इथे एक मोठ्या आकाराचा बटाटा स्वच्छ धुवून घेतलेला आहे, त्याचेही 4 तुकडे करून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपण 4 प्रकारच्या भाज्या एकसाथ शिजवून घेणार आहोत. इथे या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे. आता यावरती ही प्लेट ठेवून देऊया व यावरती झाकण ठेवून मध्यम आचेवरती 20 मिनिटांसाठी हे सर्व पदार्थ शिजवून घेऊया. यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे, यावरती लक्ष ठेवायचं आहे. हे पाणी अजिबातही आटू द्यायचं नाही. जवळपास 20 एक मिनिटांनंतर सर्व पदार्थ कसे शिजले आहे ते चेक करूया. तर इथे सर्वच्या सर्व पदार्थ चांगले शिजलेले आहेत. इथे आपण बटाट्याच्या फोडीही एकदम बारीक केलेल्या असल्यामुळे त्या लवकर शिजल्या, तशी ही अळूवडी एकदम पातळ अशी करून घेतलेली असल्यामुळे तीही लवकर शिजली. आता हे सर्व पदार्थ थंड झाल्यानंतर इथे मी बटाटा व अळूवडी चिरून घेतलेली आहे.
आता इथे तव्यामध्ये थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये अळूवडी सोडून घेऊया व अळूवडी मध्यम आचेवरती चांगली कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊया. इथे ह्या अळूवडी तुम्ही न तळता किंवा न परतताही वापरू शकता. अळूवडी दोन्ही बाजूने छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतल्यानंतर तेलामधून काढून घेऊया. दोन बॅचेसमध्ये अळूवडी तळून घेतल्यानंतर यामधील तेल थोडंसं कमी करून आता आहे त्या तेलामध्ये आपण मगाशी जे हिरवं वाटण तयार करून घेतलेलं होतं ते चांगलं परतून घेऊया. यामधील मिरचीचा व लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हे हिरवं वाटण चांगलं परतून घ्यायचं आहे. अशा प्रकारे इथे हे सर्वच्या सर्व वाटण परतून घेतल्यामुळे इतर भाज्या परतायला आपल्याला जास्त वेळ लागत नाही. आता थोडंसं वाटण काढून या तव्यामध्ये थोडंसं वाटण ठेवलेलं आहे. त्या वाटणामध्येच वाफवून घेतलेली गवारी घालून घेऊया. मगाशी आपण गवारी वाफवताना यामध्ये आपण अजिबातही मिठाचा वापर केलेला नव्हता. आता यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घालून घेऊया व ही गवारी आपल्याला मध्यम आचेवरती 2 ते 3 मिनिटांसाठी चांगली परतून घ्यायची आहे. गवारी परतून झाल्यानंतर काढून घेऊया. गवारी काढल्यानंतर यामध्ये 1 चमचा हिरवं वाटण घालूया. थोडंसं तेल घालून घेऊया. मगाशीच आपण हिरवं वाटण चांगलं परतून घेतलेलं असल्यामुळे आता परतायची अजिबातही गरज नाही. आता यामध्ये वाफवून घेतलेले कारल्याचे काप घालून घेऊया. हे कारलेही 2-1 मिनिटांसाठी चांगलं परतून घेऊया. मगाशी आपण कारलं शिजत ठेवताना थोडंसं मीठ घातलेलं होतं, परंतु मी अजून थोडंसं मीठ घालून घेत आहे व परत एकदा हे कारलं चांगलं परतल्यानंतर काढून घेऊया. पुढची भाजी परतण्यासाठी तव्यामध्ये परत थोडंसं तेल घालून घेऊया. इथे आपण बटाट्याची भाजी करणार आहोत. त्यासाठी इथे पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे, 5 ते 6 कढीपत्त्याची पाने, 1 चमचा हिरवं वाटण, थोडीशी हळद व थोडासा हिंग घालून चांगलं परतून घेऊया. त्यानंतर यामध्ये उकडलेल्या बटाट्याच्या फोडी घालून घेऊया. हिरव्या वाटणामध्ये आपण भरपूर सारी कोथिंबीर वापरलेली असल्यामुळे आताही ते कोथिंबीर वापरायची काही गरज नाही. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊया. हा बटाटाही आपल्याला 2-1 मिनिटासाठी चांगला परतून घ्यायचा आहे. बटाटा चांगला परतल्यानंतर काढून घेऊया. घरात इतर वेळीसुद्धा तुम्ही अशा प्रकारचा हिरव्या वाटणातील पिवळा बटाटा करू शकता. हा बटाटा खायला खूप छान लागतो. आता आपण पुढची मेथीची भाजी करणार आहे, त्यामुळे इथे मी थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. मगाशीच आपण हिरव्या वाटणामध्ये भरपूर सारा लसूण घातलेला होता, तरीही यामध्ये मी थोडेसे लसणाचे काप घालून घेत आहे. यामध्ये अर्धा चमचा हिरवं वाटण घालून घेऊया. आता इथे लसूण चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये एक मूठ भरून मेथीची भाजी खुडून स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे, ती भाजी यामध्ये घालून घेऊया. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालून भाजी तेलामध्ये चांगली परतून घ्यायची आहे.
इथे या भाजीमध्ये मी थोडेसे काड वापरलेले असल्यामुळे नुसत्या वाफेवरती भाजी शिजणार नाही, म्हणून मी यामध्ये थोडंसं पाणी घालून घेत आहे. पाणी घातल्यानंतर परत एकदा भाजी चांगली मिक्स करून यावरती झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटांसाठी शिजवून घेऊया. 2 ते 3 मिनिटांनंतर भाजीमधील पाणी पूर्णपणे आटलेलं आहे, तसेच भाजीही चांगली शिजलेली आहे. ही तयार झालेली भाजी काढून घेऊया. सर्वात शेवटी आपण भेंडीची भाजी करणार आहोत. भेंडीची भाजी किंचित चिकट असते, त्यामुळे ती शेवटी करायची आहे. भेंडीची भाजी करण्यासाठी इथे तव्यामध्ये थोडंसं तेल घालून घेऊया. तेल चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा हिरवं वाटण घालून घेऊया. इथे या भाज्या करण्यासाठी मी लसणाचा वापर केलेला आहे, परंतु तुम्ही जर लसूण खात नसाल तर लसणाचा वापर नाही केला तरीही चालू शकेल. चिमूटभर हळद, चिमूटभर हिंग घालून घेऊया. इथे मी 7 ते 8 भेंड्या स्वच्छ धुवून पुसून बारीक चिरून घेतलेले आहेत. हे भेंडीचे काप यामध्ये घालून घेऊया. त्यानंतर भेंडी चांगली तेलामध्ये परतून घेऊया. यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया. भेंडी चांगली परतल्यानंतर तव्यावरती झाकण ठेवून 2 मिनिटांसाठी एक वाफ काढून घेऊया. 2 मिनिटाची एक वाफ काढल्यानंतर गॅस बंद करून इथे अर्ध्या लिंबाचा रस यामध्ये पिळून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपली अजिबातही चिकट न होणारी भेंडी तयार झालेली आहे. तर ही तयार झालेली भेंडी ही ताटामध्ये काढून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपण एकूण एकाच तव्यामध्ये 6 भाज्या केलेल्या आहेत. तर ह्या तयार झालेल्या भाज्या मी एका ताटामध्ये काढून घेतलेल्या आहेत. भाज्या तर आता करून झालेल्या आहेत. आता फक्त आपल्याला कढी करायची आहे. त्यासाठी इथे मी थोडंसं दही या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. कढीला चांगला घट्टसरपणा यावा यासाठी यामध्ये मी अर्धा चमचा बेसनपीठ घालून घेत आहे व एका विकच्या साहाय्याने इथेही दही चांगलं घुसवून घेऊया. दही घुसवण्यासाठी इथे तुम्ही मिक्सरचाही वापर करू शकता. या दह्यामध्ये आपल्याला अजिबातही गाठी ठेवायच्या नाहीत, नाहीतर कढी खाताना ती अगदी फाटल्यासारखी होते व गाठी तयार होतात. दही चांगलं घुसवून घेतल्यानंतर कढी फोडणीला देण्यासाठी इथे एका कढईमध्ये थोडंसं तेल घालून घेऊया. तेल चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे, 4 ते 5 कढीपत्त्याची पाने, 1 चमचा हिरवं वाटण घालून घेऊया. आता हे सर्व पदार्थ तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे आहे. त्यानंतर यामध्ये पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग घालून घेऊया. त्यानंतर यामध्ये घुसून घेतलेलं ताक घालून घेतलेलं आहे. तो व्हिडिओज इथे शूट झालेला नाही. आता यामध्ये चवीनुसार गूळ घालून घेऊया व एकदम मंद आचेवरती वडी चांगली उकळून घेऊया व सर्वात शेवटी यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया. सुरुवातीपासूनच यामध्ये मीठ घातले तर कढी फाटू शकते, त्यामुळे इथे सर्वात शेवटी कढीमध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. तसेच कढी अजिबातही फाटू नये म्हणून एकदम मंद आचेवरतीच उकळून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे इथे आपली आंबट गोड व तिखट चवीची कढी तयार झालेली आहे. तर अशा प्रकारे इथे आपण कमीत कमी वेळामध्ये कमीत कमी भांड्यामध्ये म्हणजेच भांड्यांचा पसारा न करता 6 भाज्या व कढी बनवलेली आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवलेले पदार्थ खा आणि स्वस्थ राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.